आता इथून पुढच्या काळात जगाच्या पाठीवरच्या कुठल्याही सज्जन माणसानं प्रवृत्तींना ठेचून काढूया, दुर्गुणांना ठेचून काढूया आणि सद्गुणांची पेरणी करूया अशा प्रकारची सोजवळ आणि गोंडस भाषा वापरण्याची अजिबात गरज नाही. मी तर आता त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो, आता वाईट प्रवृत्तींना नव्हे तर वाईट माणसांना ठेचून नग्न अवस्थेत त्यांची धिंड काढायची वेळ आलेली. किती प्रकार झाले माहित आहे का तुम्हाला सांगू का? म्हणजे खास करून आजचा व्हिडिओ हा स्त्री या विषयाबद्दल आहे, मुलगी या विषयाबद्दल आहे. दोन प्रकरणं सलग घडली, सलग दोन दिवस. एक ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर शहरामध्ये प्रकरण घडलं. बाथरूममध्ये साधे रक्ताचे डाग पडलेले दिसले म्हणून सफाई कामगार म्हणून काम करणाऱ्या तिथल्या एका महिलेनं थेट मुख्याध्यापिकांकडे तक्रार केली. मी मुख्याध्यापिका म्हणतोय, मुख्याध्यापक म्हणत नाही, मुख्याध्यापिका म्हणतोय. ती मुख्याध्यापिका अर्थात ती महिला आहे गायकवाड नावाची, तिच्याकडे तक्रार केल्यानंतर हे डाग नेमके कुठले पडलेत, त्या डागांचं शूटिंग केलंय आणि प्रोजेक्टरवर ते सरळ वर्गामध्ये दाखवलेलं आहे. आणि हे डाग कुणाचे आहेत असं विचारलंय आणि सरळ पुढे एक प्रश्न केलाय त्या गायकवाड नावाच्या मुख्याध्यापिकेनं सगळ्या मुलींना, म्हणजे भयंकर लाज वाटायला लावणारा असा प्रश्न केलाय की तुमच्यापैकी MC कुणाला आलाय, तुमच्यापैकी मासिक पाळी कुणाला आली, असा थेट प्रश्न केलाय. कुणी मुली बोलत नाहीत म्हटल्यानंतर त्याच्या पुढचा जो प्रकार आहे तो भयंकर संतापजनक आहे. म्हणजे कुठल्याही माणसाची तळपायाची आग मस्तकात गेली पाहिजे एवढा संतापजनक प्रकार खरं तर घडला. त्यांना सगळ्याच मुलींना एका बाजूला घेऊन निर्वस्त्र अवस्थेमध्ये त्यांची तपासणी करायला सुरुवात केली. हा एवढा संतापजनक प्रकार आहे की त्या मुख्याध्यापिकेला नेमकं काय झालंय, कुठला आजार लागलाय कळत नाही. MC शिवाय तुम्ही आहे का गायकवाड मॅडम? MC शिवाय तुमचा जन्म झाला का? गायकवाड मॅडम आहे ना तुम्ही, का तुम्ही फक्त जगापेक्षा फार वेगळा आहे? तुम्हाला जे आता कळत नाही ना मुख्याध्यापिका असताना, मुद्दाम मी म्हणतोय तुम्हाला मुख्याध्यापिका असताना जे कळत नाही. आता परवाही आटपाडी तालुक्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्येच तो प्रकार झाला होता की एका मुलीला मरेपर्यंत मारलं तिच्या बापाने, आणि बाप नुकता बाप नव्हता, मुख्याध्यापक बाप होता. या सगळ्या मुख्याध्यापकांना काय झालंय मला नेमकं कळत नाही. म्हणजे तुमच्या प्रवृत्ती नुकत्या ठेचल्या नाही पाहिजेत की लोकांच्या समोर असे काही उदाहरणं ठेवली पाहिजेत खरं तर व्यवस्थेनं, की शिक्षेचं स्वरूप किती भयंकर आहे, शिक्षा किती टोकाची आहे, किती प्रखर आहे, हे कळल्याशिवाय तुम्ही शांत बसणार नाही. तुम्ही मुलं घडवली पाहिजे, तुम्ही पुढच्या पिढ्या घडवल्या पाहिजेत, तुमचा आदर्श काय घ्यायचा. त्यामुळं मुख्याध्यापिकेला माझं एक सांगणं आहे, बाराव्या शतकातले जरा संत सोयराबाईंचे अभंग वाचा एकदा. तुम्ही जो प्रकार केलाय ना तोच दोन हजार सतराला शनी मंदिरात घडला होता. त्या मुलगीला तिथं मंदिरात जाण्यापासून अडवलं होतं आणि मग महाराष्ट्रभर आंदोलन चालू झाली होती, ती सुद्धा निव्वळ त्या MC या एका कारणामुळे चालू झाली होती. संत सोयराबाई बाराव्या शतकात असं म्हणते की देहीचा विटाळ देही जन्मला सवळा झाला तो कवन धर्म, विटाळा वाचूनी उत्पत्तीचे स्थान कोण देह निर्माण नाही जगी.
म्हणजे असा जगात एकही देह नाही किंवा एकही शरीर असं नाही की जे विटाळा वाचून जन्माला आले. तुम्ही ज्याला विटाळ म्हणता ना, त्या विटाळातनं जन्माला आलेलं नाही, असं एकही शरीर नाही जगात. कदाचित गायकवाड मॅडम तुम्ही त्याला अपवाद असावा असं मला वाटतं. म्हणजे भयंकर संतापजनक प्रकार आहे. आणि हे आदल्या दिवशी तिथं होते ठाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी लगेच परत सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यामध्येच करगणी नावाच्या गावामध्ये प्रकार घडतो. चार नराधम नजरा एका दहावीमध्ये शिकणाऱ्या मुलीच्या पाठीशी आहेत. सातत्यानं त्या नजरा पाठलाग करतायत आणि त्या मुलीला इमोशनल ब्लॅकमेल करून त्या ठिकाणी तिच्याबरोबर जबरदस्तीनं शरीर संबंध ठेवले जात आहेत, त्याचे व्हिडिओ फुटेज केले जात आहेत, ते व्हिडिओ व्हायरल करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत आणि तू माझ्या मित्रांच्या बरोबरही शरीर संबंध ठेव अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जात दिल्या जात आहेत. आणि मग त्या प्रकाराला वैतागून ती घरी तक्रार करते. ज्या रात्री तिने तक्रार केलेली आहे घरी, त्याच रात्री परत त्या नराधमांचे फोन येत आहेत आणि ती त्या रात्री आत्महत्या करते. काय प्रकार हा चाललाय मला कळत नाही. मुलगी किंवा स्त्री किंवा बाई म्हणजे भोगवस्तू आहे, ती फक्त भोगायची आणि टाकून द्यायची असा जो प्रकार आहे ना, तो भारतीय संस्कृतीला, विशेष करून पुरोगामी महाराष्ट्राला हा साजेसा प्रकार नाही. जिथं आमच्या सगळ्या महापुरुषांनी महिलांचा सन्मान वाढवलाय, महिलांचा मान अभिमान वाढवलाय, त्यांना एक वेगळा दर्जा समाजामध्ये प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केलाय, त्या महाराष्ट्रामध्ये असले लांछनास्पद प्रकार घडतायत, हे भयंकर वाईट आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगितलं, प्रवृत्ती नाही ठेचल्या पाहिजेत. अशा सगळ्या नराधमांना उघडं करून, त्यांचे कपडे काढून, त्यांना विवस्त्र करून नग्न अवस्थेत त्यांची धिंड काढली पाहिजे चौका चौकातनं. हे चेहरे सगळे समाजाला दिसले पाहिजेत. असा प्रकार केल्यानंतर, असा गुन्हा केल्यानंतर कुठल्या प्रकारच्या शिक्षेला आपल्याला सामोरं जावं लागतं हे एकदा समाजाला कळलं पाहिजे. जे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं ना, रांझ्याच्या पाटलाचा चौरंग जो केला होता ना, तसा चौरंग करून चौका चौकात घराघराच्या अशा दारात अंगणात ठेवला पाहिजे. त्याच्याशिवाय ही भीती, ही लाज तुमची मोडणार नाही मला वाटतं. म्हणजे हे प्रकार तुम्हाला कळले पाहिजे की मुलींच्या आयुष्याचं त्याला उद्ध्वस्त करत असताना आपल्यालाही आई आहे, आपल्याला बहीण आहे, याची जाणीव अजिबात राहत नाही का तुम्हाला? म्हणजे कोई लोग समझ नहीं पाते कि औरत क्या चीज है, उन्हें पहला ये समझना पडेगा की औरत कोई चीज नहीं है, ती काही वस्तू नाही, ती भोगवस्तू नाही. किमान हे तरी कळलं पाहिजे. आपल्याला आपण जे निर्णय घेऊ शकतो ते निर्णय घेण्याचा त्यांनाही अधिकार पाहिजे. आपण ज्या दिशेने ज्या वाटेने जाऊ शकतो त्या दिशेने त्या वाटेने तेही जाऊ शकले पाहिजेत. पण खास करून मुलींच्या आईबापांच्या मनामध्ये असल्या प्रकारानं प्रचंड धास्ती निर्माण होते. ते शाळेतही पाठवत नाहीत त्यांना, मग समाजात चौकात नाही फिरायचं नाही, ते रस्त्यात नाही फिरू शकत नाहीत, मग का तोंड बांधून फिरतायत मुली? याचं एक उत्तर हे सुद्धा आहे. दुसरं उत्तर वेगळं आहे भले की आम्ही आमचे चेहरे काळवंडतायत वगैरे, हे भाग वेगळा, ते उच्चभ्रू घराण्यामध्ये होत असेल. पण अनेक ठिकाणी मुलींना असं तोंड लपवूनच फिरावं लागते का म्हणून?
तर अशा नराधम नजरांपासून वाचण्यासाठी. म्हणजे आम्हाला एका बाजूला कुसुमाग्रज सुद्धा हे सांगतायत की स्त्रीला देवी म्हणून भजू नका आणि दासी म्हणून पिटू नका. देवी म्हणून तिची पूजा करू नका आणि दासी म्हणून म्हणजे तिला भोगवस्तू समजून तिला पिटू नका, तिला छळू सुद्धा नका. पण समाजात जागोजागी हे सगळे प्रकार चालू आहेत. आता हे उघड झालेले दोन प्रकार आहेत. असे अनेक किती ठिकाणी असं असेल की जिथं अतिशय अनन्वित प्रकारानं छळ चालू आहे, मानसिक छळ चालू आहे, पण त्या महिला पुढे येत नाहीत, मुली पुढे येत नाहीत, त्या तक्रार करत नाहीत. आणि व्यवस्थेला माझा असा खडा सवाल आहे, आता त्या गायकवाड नावाच्या मुख्याध्यापिकेला तुम्ही निलंबित केलंय आणि दुसऱ्या बाजूला जे आता जी मुलं तुम्ही ताब्यात घेतलेली आहेत, गेंड नावाचा त्याच्यामध्ये मुलगा आहे या आटपाडीच्या करगणी तालुक गावातल्या प्रकरणामध्ये, यांना काही शिक्षा देणार आहे मला माहित नाही, तेही जामिनावर सुटून येतील. तुम्हाला जर सबळ पुरावे नाहीत मिळाले तर तुम्ही काय करता, मग सोडून द्या. आणि त्या मुख्याध्यापिकाला तर निलंबित केले, तिला बडतर्फ नाही केलेलं, तिलाही काही कालावधीनंतर परत नोकरीवरती तुम्ही कदाचित रुजू करून घ्याल. म्हणजे याचा अर्थ यांच्या मनोवृत्तीत, यांच्या प्रवृत्तीमध्ये, यांच्या बुद्धीमध्ये बदल झाला आहे असं वाटतंय का इथल्या व्यवस्थेला? आमचे एक वकील मित्र असेच तिकडे मुंबईच्या हायकोर्टामध्ये एकदा गेले होते. त्या हायकोर्टाच्या पायरीवरती एक सत्तर वर्षाची आजी बसली होती. आमच्या वकिलांनी सहज विचारले की आजीबाई कशासाठी इकडे आलाय, तर त्या आजीनं सांगितलं वयाच्या सोळाव्या वर्षी माझ्यावर बलात्कार झाला होता, त्याची आज तारीख आहे म्हणून मुंबईच्या हायकोर्टात मिळालेली आहे. एवढ्या वर्ष जर त्या एखाद्या स्त्रीला खेटे घालावे लागतील तिला न्याय मिळवण्यासाठी, तिकडे हेलपाटे घालावे लागतील, तिथल्या कोर्टाच्या पायऱ्या झिजवाव्या लागत असतील, तर मला सांगा या व्यवस्थेचा सुद्धा किती चीड येत असेल लोकांना. म्हणजे खरंच न्याय हा चांगल्या माणसांच्या बाजूने राहिलाय का, हा मोठा प्रश्न आहे. मध्यंतरी आमच्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी सुद्धा काढली. आता पट्टी काढली म्हटल्यानंतर दिसायला पाहिजे स्पष्टपणाने, इथल्या न्याय व्यवस्थेनं, सगळ्या पोलीस प्रशासन व्यवस्थेनं सगळं बघितलं पाहिजे. कोण पाठीशी घालते नराधमांना, कोण असल्या गुन्हेगारांना पाठीशी घालते हेही बघितलं पाहिजे. आणि नुकती तुम्ही शिक्षा लपवून नका करू, अजिबात लपवून नका करू. या देशाला दहशतवादी आतंकवादी जेवढे घातक आहेत त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त घातक आहेत हे नराधम. त्यांना कठोरात कठोर शिक्षा, आणि ती शिक्षा अशी तशी नाही, ती समाजाच्या समोर भर चौकात शिक्षा दिली पाहिजे असं मित्र म्हणतात. म्हणजे लाजा वाटायला पाहिजे की आपल्याला आई आहे, आपल्याला बहीण आहे, आपण याच समाज व्यवस्थेतला आहे, आपण त्या स्त्रीच्या पोटी जन्म घेतला आहे. हे जर तुम्हाला कळलं असतं ना तर अशा प्रकरणामध्ये एखादा गुन्हा करताना किंवा असं काहीतरी डोक्यात येताना दहा वेळा विचार केला असता. आणि हे मोबाईल जे हे आहे ना, डबडा आहे ना, हे भयंकर आहे बरं का. म्हणजे तेवढ्या एक आपले व्हिडिओ त्याच्यामध्ये रेकॉर्ड झाले आहेत आणि म्हणून त्यांना बळी पडून जर ती मुलगी आत्महत्या करत असेल तर हे भयानक आहे. याचा सदुपयोग करूया या साधनांचा. एकविसाव्या शतकात हे विज्ञानानं आम्हाला दिलंय ना, याचा सदुपयोग करूया आपण.
हे जरा कळू द्या. आणि या सगळ्या गोष्टींपासून सगळ्या मुलांना माझी विनंती आहे, तुम्ही जरा माहिती घ्या. विज्ञान असं सांगतंय की नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये वाढवल्यानंतर ज्यावेळी बाळंतपण होतं ना एखाद्या स्त्रीचं, त्यावेळी हाडं मोडल्यानंतर माणसाला जितक्या वेदना होतात तितक्या वेदना एखाद्या स्त्रीला बाळंतपणात होऊ शकतात. त्यामुळे त्याची कधीतरी जाणीव ठेवा, ते कधीतरी तुम्ही कल्पना करण्याचा प्रयत्न करा. सिमोन the बोवा नावाची एक लेखिका आहे, ती असं म्हणते, the second sex नावाचं पुस्तक आहे तिचं, त्या पुस्तिकेमध्ये ती असं म्हणते की मुलगी जन्माला येत नाही, ती जन्माला घातली जाते. म्हणजे मुलीचा जन्म झाल्यानंतर तिला माहित नाही की आपण मुलगी म्हणून कसं वावरायचं, पण तिच्या घरीच आई वडील इथली समाजव्यवस्था तिच्यावर बिंबवते की तू मुलगी आहे, तू मुलीची जात आहे, तू कसं वावरलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, समाजात कसं फिरलं पाहिजे, हे इथली समाजव्यवस्था बिंबवते. आणि मग तिनं लाजून राहायचं, तिनं मुरडून राहायचं, तिनं विशिष्ट प्रकारचेच कपडे घालायचे, तिने एखाद्या चौकातनं जायचं नाही, जास्त गर्दी जास्त लोक जिथं जमलेले तिथेही जायचं नाही. हे जे बिंबवलंय ना इथून बाहेर आहे. आणि सगळ्या मुलींना माझं एक सांगणं, आता तुम्ही जीव संपवू नका. कुणाच्या तरी नजरांपासून आपण स्वतःला वाचवण्यासाठी म्हणून असं जीव मुठीत धरून तुम्ही जाताय, पण जीवन संपवू नका. जीवन एकदा लक्षात ठेवा. फुलनदेवी तुम्हाला आठवली पाहिजे, त्या नराधमांचा फडशा पाडणारी. आम्हाला राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आठवली पाहिजे, आम्हाला सावित्री आठवली पाहिजे, आम्हाला तमाम सगळ्या अहिल्यादेवी होळकर आठवली पाहिजे, पाच हजार महिलांची ती पलटण उभा करणारी. हे सगळं तुम्हाला आठवलं पाहिजे. आपला इतिहास धगधगत आहे, आपला इतिहास प्रखर आहे, आपला इतिहास हा शौर्यशाली आहे, हा पळपुट्यांचा इतिहास नाही. त्यामुळे माझ्या त्या तमाम सगळ्या भगिनींना माझी विनंती आहे, माझं हे सांगणं आहे की तुम्ही पळ काढू नका, सामना करा अशा माणसांचा. या सगळ्यांना आपण भिडूया. समाजात अजून खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगली माणसं आहेत आणि त्याचे पुरावे आपल्याला पावलोपावली येत आहेत. असे काही जे चार दोन आहेत दुर्जनांची टोळकी, ती जर ठेचून काढायची असतील तर सज्जनांचं टोळकं होण्याची गरज आहे. इथली व्यवस्था काय कुठल्या प्रकारचा न्याय देते बघूयात. या दोन प्रकरणामध्ये अशी अनेक प्रकरणं झाली, फाईल बंद झाली, न्याय नाही मिळाला, अशी अनेक प्रकरणं आहेत. पण या प्रकरणामध्ये व्यवस्थेला न्याय द्यावा लागेल या दोन्ही प्रकरणात, आणि गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा करावी लागेल. बस, याच्यापेक्षा आज काही मला वेगळं बोलायचं नाही. पण समाज म्हणून आपणाला काय वाटतं या विषयाबद्दल आपलं मत मला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका.